आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रासह इतर राज्यातील लाखो वारकरी पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या चरणी वारी पोहोचवण्यासाठी टाळ मृदुंगाच्या गजरात एकत्र जमत असतात. याबरोबरच वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी महाराष्ट्रातील सामाजिक संस्था व संघटना सेवा बजावण्यासाठी पुढाकार घेत असतात. यामध्ये सांगली शहरातील निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डनावार व टीम प्रतिवर्षी आषाढी व कार्तिकी वारीनंतर स्वच्छतेसाठी पंढरपूर येथील चंद्रभागेच्या तीरी दाखल होत असतात. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीनंतर रविवारी दिवसभर सांगलीच्या स्वच्छता दूतांनी चंद्रभागेच्या तीरी स्वच्छतेसाठी श्रमदान करीत सुमारे 2 टन कचरा संकलन केले. चंद्रभागेच्या परिसरातील प्लास्टिकसह अन्य कचरा व नदीपात्रातील मोठ्या प्रमाणात कपडे, फोटो, निर्माल्य आदींचा यात समावेश होता. निर्धार फाउंडेशन ही युवकांची टीम गेली 6 वर्षे झाली सांगली शहरासह राज्यातील विविध ठिकाणी स्वच्छतेसाठी काम करीत आहे. कोणत्याही शासकीय मदतीशिवाय युवकांनी पदरमोड करीत ही मोहीम अविरतपणे सुरू ठेवली आहे. समाजातील काही दानशूर व्यक्तींकडून केवळ साहित्य स्वरूपात मदत स्वीकारली जाते. यंदाच्या वारीसाठी ही भारत जाधव, अमोल घोडके, अनिल भगरे आदींनी बस सेवा, जेवण व साहित्यासाठी मदत केली. राकेश दडणवार म्हणाले की आज महाराष्ट्रात जाती धर्मात तेढ निर्माण होत असताना देखील समतेचा संदेश देणारे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळ म्हणजे पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर. आषाढी एकादशी निमित्त वारकरी बांधव आपली जात धर्म सर्व बाजूला ठेवत वारीमध्ये सहभागी होत असतात. अशा समतेचे प्रतीक असणाऱ्या वारीत स्वच्छतेची सेवा बजावण्यासाठी आम्ही एक सांगलीकर म्हणून सहभागी होऊन श्रमदान करीत आहोत आणि या वारीच्या माध्यमातून स्वच्छतेचं कार्य महाराष्ट्रातील विविध भागात पोहोचत आहे. रोहित कोळी, रोहित मोरे, मनोज नाटेकर, हनुमंत दंडनावर, ऋतुराज गडकरी आदींसह मोठ्या संख्येने स्वच्छता दूतांनी सहभागी होत श्रमदान केले.
आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचं आराध्य श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातील वारकरी बांधव हे पायी चालत पंढरपूर येथे दाखल होत असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वारी पोचवत असतो. याप्रमाणेच आम्ही सांगलीचे निर्धार फाउंडेशनचे युवक सांगली शहरामध्ये गेले 6 वर्ष झाले स्वच्छता वारी करत असतो. म्हणलं की आपणही वेगळ्या पद्धतीने आपली स्वच्छता वारी श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण करूयात, म्हणून गेले 3 वर्ष झालं चंद्रभागेच्या तीरी आम्ही स्वच्छता मोहीम राबवत असतो. आषाढी वारीनंतर आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत पंढरपूर येथे चंद्रभागेची स्वच्छता करून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पांडुरंगाच्या चरणी आमची सेवा श्रद्धा आम्ही अर्पण करत असतो आणि एक स्वच्छतेचा संदेश पंढरपुरातून सबंध महाराष्ट्रामध्ये जावा आणि आपला सबंध महाराष्ट्र स्वच्छ व सुंदर व्हावा अशी आम्ही सांगलीच्या या युवकांची एक अपेक्षा.